Shri Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर बघा, आपली वैकुंठ चतुर्दशी आहे ती येणार आहे. वैकुंठ चतुर्दशीला खूप महत्त्व दिलं जातं. त्या दिवशी जो तिथी असतो हा वर्षातून एक वेळा येत असतो. त्या दिवशी आपल्याला भगवान शंकरांची आणि भगवान विष्णूंची सेवा करायची असते. या दिवसाला जो कोणी सेवा करत असतं त्यांना मोक्षप्राप्ती मिळत असे. तसेच सांसारिक ज्या अडचणी असतात त्याला सुद्धा आपल्याला प्रगती मिळत असते, कुठेतरी वाटचाल चांगलीही मिळत असते. आपल्या घरातील अपमृत्यू जे असतात ते टळत असतात. म्हणून त्या दिवशी आपल्याला काही सेवा करायची असतात आणि या सेवा कशा पद्धतीने आपण कराव्या, केव्हा कराव्या ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर सर्वप्रथम सांगेल, वैकुंठ चतुर्दशी ही येणार आहे 4 नोव्हेंबर 2025, वार आहे मंगळवार. या दिवशी पौर्णिमा तिथी जो आहे तो रात्रीला म्हणजे त्या 4 तारखेला रात्री 10:36 लागणार आहे. आपली पौर्णिमा तिथी जरी रात्री लागणार आहे, मात्र चतुर्दशीची जी रात्र आहे ती म्हणजेच आपली 4 तारखेला येणार आहे. आणि पौर्णिमेची रात्र म्हणजे दिवस कधी पालटतो आपला, तर रात्री 12ला पलट होत असतो, बरोबर. म्हणजे आपला जो चतुर्दशी असते ती संपते रात्री 12ला आणि रात्री 12ला पौर्णिमा चालू होणार आहे. म्हणून त्या रात्रीला खूप महत्त्व असतं. आणि जी वैकुंठ चतुर्दशीची जी सेवा असते भगवान शंकरांची आणि विष्णूंची ही रात्री 12लाच केली जाते. आता रात्री 12लाच का महत्त्व आहे, तर बघा, रात्री 12ला हा दिवस पलटत असतो, म्हणजे आजचा दिवस संपतो आणि दुसऱ्या दिवसाची सुरुवात होते. तर तेव्हा भगवान विष्णू जे असतात तो त्यांचा कारभार जो चातुर्मासामध्ये, हा जो चातुर्मास चालू होता आषाढी एकादशीपासून तर कार्तिकी एकादशीपर्यंत चातुर्मासामध्ये जो कारभार होता तो भगवान शंकर बघत असतात, जेव्हा विष्णू भगवान झोपी जातात, निद्रा अवस्थेत असतात तेव्हा. आणि चातुर्मास संपल्यानंतर जो कारभार जो असतो भगवान विष्णू स्वतःच्या हातात घेत असतात भगवान शंकराच्या हातातून. आणि त्यांची मिलन गळा भेट जी असते, हरिहर मिलन सुद्धा म्हटलं जातं, म्हणून ते हरिहर भेट, हरिहर मिलन जे असतं त्या रात्रीला होत असतं आणि तो कारभार सोपवत असतात भगवान विष्णूंच्या हातामध्ये. म्हणून त्या दिवशी आपल्याला दोघांची सेवाही करायची असते. आपल्याला जन्माला जे आपण जन्माला येत असतो ते काम आपले भगवान ब्रह्मा करत असतात, त्यांचं काम झालेलं असतं. पण आपला संसार जो चालत असतो तो संसार बघायचं काम हे भगवान विष्णूंच्या हातात असतं. आणि नंतरचं जो मोक्षप्राप्तीचं काम जे असतं आपल्या घरामध्ये ते भगवान शंकरांच्या हातात असतं. म्हणून आपल्याला या रात्रीला दोघींची सेवा करायची असते. आता वैकुंठ चतुर्दशी ही 4 तारखेला रात्री आपल्याला साजरी करायची आहे, म्हणजे 4ला रात्री 12 वाजता तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता बरेच लोक बोलतील की ताई रात्री 12लाच करायची की अगोदर करू शकतो का नंतर का नाही, तर परफेक्ट 12 वाजताच तुम्हाला ही सेवा करायची आहे. बऱ्याच लोकांचा मेसेज सुद्धा होता की ताई रात्री 12ला जी भगवान विष्णू आणि शंकरांची सेवा करतात ती कधी करतात. बऱ्याच लोकांना वाटलं की त्रिपुरारी पौर्णिमेला करत असतात, पण त्रिपुरारी पौर्णिमेला भगवान शंकरांची सेवा केली जाते.
रात्री 12ला जी असते ती भगवान विष्णू आणि शंकरांची, म्हणजेच काय वैकुंठ चतुर्दशीच्या रात्री 12ला आपल्याला ही सेवा करायची असते. आता सेवा कशा पद्धतीने करायची, काय करायची ते तुम्हाला सांगेल. तुम्हाला शक्य झालं तर बघा रात्री 12 वाजता म्हणजे सेपरेट असा पाठ मांडला तरी सुद्धा चालेल, नाही पाठ मांडला तर आपल्या देवघरामध्ये सुद्धा आपल्या बघा भगवान विष्णूंची मूर्ती म्हणजेच बाळकृष्णांची मूर्ती असते बरोबर, आणि भगवान शंकरांची पेंड सुद्धा आहे, तर आपण त्या मूर्त्यांची पूजा आपल्याला करायची आहे. एक सेपरेट पाठ मांडला तिथे सुद्धा तुम्ही त्या दोघी मूर्त्या ठेवल्या तरी सुद्धा चालेल, किंवा आपल्या देवघरामध्ये ठेवल्यात अगदी तरी सुद्धा चालेल. रात्री आपल्याला अभिषेक करायचा आहे. भगवान विष्णूंचा अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः 11 वेळा अगदी मंत्र म्हटला, त्यांचा अभिषेक करावा, स्वच्छ पुसून घ्यावं, वस्त्र परिधान करावं, धूपदीप पंचोपचार अशी पूजा करावी. शंकरांचा सुद्धा आपण अभिषेक करावा, पाण्याने करा, दुधाने करा, फक्त दूध घेत असताना कच्चं दूध घ्या, जर दुधाने कराल तर त्यांचा अभिषेक करून त्यांची सुद्धा चंदन वगैरे लावावं, त्यांना हळदी कुंकू लावत नाही भगवान शंकरांना, आणि त्यांची पूजा करावी, यथाशक्ती पूजा करावी. त्यानंतर आपल्याला बघा, आपल्याला शक्य झालं तर 108 बेलपानं त्या दिवशी आणून ठेवायचेत आपल्या घरामध्ये. शक्य झालं तर 108 आणा, नाही शक्य झालं तर अगदी एक बेलपान असलं तरी सुद्धा चालेल. आणि 1008 तुळशीचे पानं जे असतात ते आपल्याला अवेलेबल करायचे आहेत. आता 1008 पानं नसतील तुमच्याकडे, अगदी एक असतील तरी सुद्धा चालेल, पण जेवढे होतील शक्य जास्तीत जास्त तेवढे करायचा प्रयत्न करायचा आहे. तर रात्री 12ला आपल्याला बघा असा एक तिथी किंवा अशी एक म्हणजे तिथी किंवा दिवस असतो, त्या तिथीला फक्त आणि फक्त त्या तिथीला भगवान शंकरांना तुळशीचं पान वाहिलं जातं आणि भगवान विष्णूंना बेलाचं पान वाहिलं जातं. तुम्ही कधी ऐकले का आयुष्यामध्ये की भगवान शंकरांना तुळशीचं पान कधीही वाहत नाही? भगवान शंकरांच्या नैवेद्यावर सुद्धा तुळशीचं पान चालत नाही, हे लक्षात घ्या. फक्त वैकुंठ चतुर्दशी जी येत असते त्या वैकुंठ चतुर्दशीला तुळशीचं पान हे भगवान शंकरांना वाहिलं जातं. म्हणून ही सेवा कुणीही चुकवू नका, खूप प्रभावशाली अशी सेवा आहे. तर त्या दिवशी आपल्याला भगवान शंकरांना तुळशीचं पान व्हायचं आहे, पण ते तुळशीचं पान आपल्याला मंत्रस्तोत्र म्हणून व्हायचं आहे. तर कुठले मंत्र म्हणावेत? भगवान शंकरांना तुळशीचं पान वाहत असताना विष्णू सहस्रनामावली जी आहे ते आपल्याला म्हणायचं आहे किंवा विष्णू सहस्रनाम म्हणायचं आहे. पण हे म्हणत असताना, नामावली म्हणत असताना तुमच्याकडे 1008 पानं असतील तर प्रत्येक नावाला तुम्ही एक नाव म्हणायचं आणि पान आपल्याला तुळशीचं पान भगवान शंकरांना व्हायचं आहे. जर तुमच्याकडे कमी पानं असतील तर संपूर्ण 108, 110 असे असतील वाहून द्या. शेवटचं पान आपल्या उजव्या हातात घ्या आणि उजव्या हातात घेतल्यानंतर आपण विष्णू सहस्रनामावली पूर्ण म्हणा आणि शेवटच्या नावाला नमो नमः म्हणून ते पान आपल्याला भगवान शंकरांना वाहून द्यायचंय. अशा पद्धतीने वाहू शकतात. फक्त सांगेल, तुम्हाला जर येत नसेल विष्णू सहस्रनामावली तर तुम्ही मोबाईलला लावून द्या तरी सुद्धा चालेल. तिथे पुढे बसून आपण सेवा करायची, देवांच्या समोर बसावं. त्या पद्धतीने बेलाची पानं जी असतात 108 बेलाची पानं राहणार आहेत बरोबर. तर आपल्याला प्रत्येक नावाला एक एक बेलाचं पान आपल्याला भगवान विष्णूंना व्हायचंय, पण आपल्याला जी शिव अष्टोत्तर शतनामावली जी आहे नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये देण्यात आलेली आहे, ती म्हणत म्हणत आपल्याला भगवान विष्णूंना 108 बेलाची पानं वाहायची आहेत. 108 बेलाची पानं नसतील, अगदी एक बेल पान असेल ते उजव्या हातात घ्या आणि नंतर मग आपण पूर्ण नावं 108 नावं म्हणायचे, नमो नमः म्हणून आपण ते एक बेलाचं पान भगवान विष्णूंना वाहून द्यायचे. अशा पद्धतीने करायचे. म्हणजेच काय, फक्त मंत्र स्तोत्र तेच राहतील, फक्त वाहताना तुम्हाला लक्षात ठेवायचं भगवान शिवांना तुळशीचे पानं व्हायचे आहेत आणि भगवान विष्णूंनाही बेलाचे पान व्हायचं आहे. तर बघा, एका डिशमध्ये किंवा एका वाटीमध्ये 1008 तुम्ही जर ठेवले समजाच तुळशीचे पानं, विष्णू सहस्रनामावली लावली, त्यावरती तुमचा उजवा हात ठेवा, पूर्ण नामावली म्हटल्यानंतर ते बेलाचे पानं एकदम तुम्ही भगवान शंकरांना वाहिले तरी सुद्धा चालेल. अशा पद्धतीने तर यथाशक्ती तुम्हाला ही सेवा करायची आहे. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी या सेवेचं खूप महत्त्व आहे आणि ही सेवा नक्कीच नक्कीच सगळ्यांनी करा. शक्य झालं तर बघा, पांढरी फुलं असतील ते भगवान शंकरांना व्हायचे आहेत, पिवळी फुलं जे असतील ते भगवान विष्णूंना व्हायचे आहेत. तसेच तुम्हाला आरती येत असेल तर भगवान शंकरांची आरती आणि विष्णूंची आरती रात्री तुम्ही घेऊ शकता दोघींची. त्यानंतर तुम्हाला दोघींना नैवेद्य सुद्धा तुम्ही रात्रीला दाखवू शकतात. यथाशक्ती नैवेद्य दाखवायचा आहे. अगदी बघा, गुळाचा नैवेद्य दाखवू शकतात, खडीसाखरेचा दाखवू शकतात, दूध साखर असेल त्याचा सुद्धा नैवेद्य तुम्ही रात्री दाखवू शकतात. तर ही सेवा तुमच्या घरात तुम्हाला करायची आहे. ही सेवा ज्या घरामध्ये होत असते त्या घरामध्ये संसारिक अडचणी ज्या असतात त्या कुठेतरी बघा, आपण बोलतो ना हातावरचं बोटावर आलं, तशा पद्धतीने होत असतं. आपल्या घरातील अपमृत्यू, आपल्या घरातील संकट जे असतात त्यांना आळा बसत असतो आणि कुठेतरी थांबत असतात, जास्ती तर ते कमीमध्ये होत असतं. म्हणून या गोष्टी किंवा ही सेवा करण्याला खूप खूप जास्त पटीने महत्त्व आहे. सगळ्यांनी ही सेवा करा. आता महिलांचा मॅसेज येईल किंवा प्रश्न येईल मनामध्ये की ताई सुतक आहे, विटाळ आहे, मग ही सेवा आम्ही त्याच दिवशी करावी का, दुसऱ्या दिवशी करू शकत नाही का, किंवा आम्ही सेवा करू शकत नाही का? बघा, सुतक विटाळ असेल तुमच्या घरात तर ही सेवा म्हणजे तुम्ही करू शकत नाही आणि दुसऱ्या तिथीला ही सेवा करणं शक्यच नाही. त्याच तिथीला ही सेवा केली जाते. वैकुंठ चतुर्दशीलाच ही सेवा रात्रीला केली जाते, दुसऱ्या दिवशी तुम्ही करू शकत नाही. हा, तुम्हाला करायची असेल, तुमच्या घरात करणारे व्यक्ती असतील, शक्य झालं तर तुमच्या घरात जर करणारे व्यक्ती असतील दुसरे कोणी तर त्यांच्याकडून तुम्ही ही सेवा करू शकतात, काही हरकत नाही. अशा पद्धतीने करा. तर हा एक पर्याय असतो. बाकी तुम्ही दुसऱ्या दिवशी किंवा दुसऱ्या तिथीला ही सेवा होत नाही, कधीच होत नाही. एका वर्षातून एकच रात्र अशी असते ही वैकुंठ चतुर्दशीची की त्याच दिवशी भगवान शंकरांना तुळशीचे पान हे वाहिलं जातं आणि भगवान विष्णूंना बेलपान वाहिलं जातं. म्हणून अवश्य अवश्य ही सेवा सगळ्यांनी आपल्या घरामध्ये करायची आहे. चला मग, सांगितलेली माहिती खूप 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 महत्त्वाची आहे. सगळ्यांनी ही सेवा करा आणि सेवेचा लाभ घ्या. सांगितलेली माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि तेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री swamisamarth अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असणार तर सबस्क्राईब करा.